जुना राजवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या वर्षभरात गर्दीचा फायदा घेत गणेश उत्सव, नवरात्र उत्सव आणि नगर प्रदक्षिणा तसंच दिवाळी खरेदी दरम्यान अनेकांचे मोबाईल संच चोरीस गेल्याच्या तक्रारी दाखल झाल्या होत्या. दरम्यान जुना राजवाडा पोलिसांनी सायबर शाखेच्या मदतीनं सुमारे साडे अकरा लाख रुपये किमतीचे मोबाईल शोधून शनिवारी ते मूळ मालकांना परत केलेत. जुना राजवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत गेल्या वर्षभरात गणेशोत्सव, दसरा, नगर प्रदक्षिणा आणि दिवाळी दरम्यान खरेदीसाठी झालेल्या गर्दीचा फायदा घेत अनेकांचे अँड्रॉइड मोबाईल संच चोरीस गेले होते. याबद्दल संबंधितांनी जुना राजवाडा पोलिसात मोबाईल चोरी झाल्याची तक्रार दिली होती. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेल्या सूचनेनुसार जुना राजवाडा पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार निलेश नाजरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सायबर शाखेच्या मदतीनं जवळपास साडे अकरा लाख रुपये किमतीचे चोरीला गेलेले आणि गहाळ झालेले शहात्तर मोबाईल संच पुणे, मुंबईसह कर्नाटकातून शोधून काढलेत. ही कारवाई जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, गुन्हे शोध पथकातील पोलीस कॉन्स्टेबल निलेश नाजरे, वैभव खोत, प्रशांत घोलप, सागर डोंगरे, अमर पाटील, प्रशांत पांडव, प्रवीण सावंत, मोहन लगारे यांनी केली आहे. शनिवारी पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या उपस्थितीत चोरी आणि गहाळ झालेले आणि पोलिसांनी शोधून काढलेले मोबाईल संच मूळ मालकांना परत करण्यात आले आहेत.